MIDC येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी जेरबंद. दिनांक 14/4/2025 रोजी 12:22 वाजण्याच्या सुमारास वरील आरोपी त्याचा मित्र रेकॉर्डवरील आरोपी समीर नदाफ यास बोलावून घेऊन त्यास दारू पिण्याचे वादावरून आपसात संगनमत करून समीर नदाफ याच्या छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. सदर बाबत वरीलप्रमाणे MIDC कुपवाड पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ व त्यांचे एक पथक तयार करून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. नमूद पथकाने बातमीप्रमाणे कुपवाड येथील बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड येथे जाऊन सापळा लावून थांबले असता दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसं त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे सोहेल सलीम काझी, वय 30 वर्ष, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, तालुका मिरज अशी सांगितली. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सांगितले की समीर नदाफ हा सोहेल काझी याचे पानपट्टीवर येऊन मावा सिगारेट घेऊन पैसे न देता निघून जात होता व पैसे येथील पाण्याच्या टाकीजवळ येथे सोहेल काझी व सोहेल मुकादम थांबला असता समीर नदाफ हा त्या ठिकाणी आला व तो दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी त्यास दारू पिण्यास जाऊ द्या असे सांगून सोहेल काझी व सोहेल नदाफ या सावळी येथील RTO ऑफिसचे बाजूचे मोकळ्या मैदानात नेऊन त्याच्या छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली दिली. सदर आरोपी सोहेल काझी व रेकॉर्डवरील गुन्हेगार असून MIDC कुपवाड पोलीस ठाण्यात जबरी चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी पुढील तपासकामी MIDC कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास MIDC कुपवाड पोलीस ठाणे करत आहेत.